नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. श्रीकृष्णनगर मित्र मंडळाला डॉक्टर सुजय विखे यांनी दिली सदिच्छा भेट. आपल्या परिसराच्या विकासासाठी सर्वांनी एकोपा ठेवत एकमत करावं, मी तुम्हाला सिमेंटचा रस्ता करून देतो, डॉक्टर सुजय विखे. शिर्डीतील श्रीकृष्णनगर येथील रस्त्याचा आणि विजेचा प्रश्न अनेक महिन्यांपासून प्रलंबित असल्यानं तसेच रस्त्याच्या प्रश्नी शिर्डी नगर परिषदेत वेळोवेळी निवेदन देऊनही काही नागरिक रस्त्याबाबत विरोध करत असल्यानं मार्ग निघत नव्हता. दरम्यान रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झाली. चेंबरची झाकणं उघडी पडली आहे. शालेय विद्यार्थी आणि दुचाकीधारकांचे अपघात देखील झाल्यानं येथील नागरिक हतबल झाले होते आणि अखेरचा पर्याय म्हणून श्रीकृष्णनगरमधील नागरिकांनी एकत्र येत थेट युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनाच गणपती निमित्त भेट देत यावर तोडगा काढण्यासाठी विनंती केली असता डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी रस्ता छोटा असल्यानं चक्क दुचाकीवर येत येथील नागरिक, महिला यांच्याशी चर्चा केली आणि मुख्याधिकारी सतीश दिघे यांना तात्काळ बोलावून घेत संपूर्ण माहिती घेतली आणि रस्त्याबाबत सर्वांनी एकमत करा, मी तुम्हाला सिमेंट कॉन्क्रीटचा नवा रस्ता तयार करून द्यायला लावतो असा शब्द दिल्यानं श्रीकृष्णनगर येथील नागरिकांनी डॉक्टर सुजय विखे यांचे आभार मानले. यावेळी सुजय विखे यांच्या स्वागतासाठी रस्त्यावर संपूर्ण श्रीकृष्णनगरमधील महिला, पुरुष, चिमुकली मुलं यांनी गर्दी केली होती. त्यांचं औक्षणही केलं आणि तरुणाईमध्ये लोकप्रिय असलेल्या सुजय विखे यांचे आकर्षण चिमुकल्या मुलांना सुद्धा दिसून आले. लहान लहान बालके मोबाईल घेऊन स्वतः फोटो काढण्याचा केविलवाणा प्रयत्न करताना पाहून अनेकदा डॉक्टर सुजय विखे यांना देखील हसू आवरले नाही. अखेर सुजय विखे पाटलांनी गणपती समोर बसून घेत सर्वांसोबत एक फोटो काढला. त्याचप्रमाणे महिला भगिनींच्या आग्रहास्तव जमिनीवर बसून महिलांच्या समवेत देखील फोटो सेशन केलं. यावेळी शिर्डीतील मान्यवर नेते मंडळी, श्रीकृष्णनगरमधील महिला, पुरुष, तरुण आणि चिमुकल्या मुलांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.